नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या स्वामी रिअलायझेशन चॅनलवर स्वागत आहे. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना सांगणार आहे की जर तुम्ही गुरु नाही केला तरीही तुम्ही गुरूंचं नामस्मरण करू शकता का, मग कोणत्या माळीने करायचं आणि मंत्र आपल्याला काय सांगतो. सेकंड, लक्ष्मी मातेची जर तुम्ही आराधना करत असेल, सेवा साधना तुम्ही लगातार आपल्या चॅनलवर सांगते की लक्ष्मी मातेसाठी कमलगठ्ठ्याची माळ खूप उपयोगी आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये या दोन्ही माळेंचं अंतर काय आहे आणि आपण कशा प्रकारे साधना करायची याविषयी बोलणार आहे. बघा, खूप जण विचारतात की ते मी गुरु तर नाही केला, पण म्हणतात ना गुरुविना तुमचं जीवन नाही. तुमचे पहिले गुरु तुमचे आई बाबा, सेकंड तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता, ज्या घरामध्ये तुम्ही जन्माला आले, तुमची कुलस्वामिनी, तुमचे दैवत हे तुमचे गुरु आहे. आणि चालता फिरता तर रोज आपल्याला लोक मिळतात, जे कोणी तुम्हाला वाईट शिकवणार, कोणी चांगलं शिकवणार, है ना, अशा प्रकारे असतं. मग आपण ज्या पण देवताला मानत आहे त्या देवतेचा जप बिना गुरुचा करायला पाहिजे का? बघा, गुरु कधी ना कधी तुम्हाला मिळणार आहे, त्याला योग म्हणतात. पण तुम्ही जसं मी श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानते मानते तर मग मला तर गुरु कोणी नव्हते, माझ्या मनातनं मला आवाज आला की आपल्याला यांना गुरु मानायचं आहे. मग आता आपल्याला बीज मंत्र कोण देणार? जसा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. मग हा मंत्र कसा जप करायचा? तर सर्वात आधी अशा प्रकारची तुम्हाला माळ लागणार आहे, इझिली मार्केटला मिळते. या माळीवरती तुम्ही दिवसातनं अकरा माळी, एकवीस माळी, तुम्हाला जसं जमेल तसं आपल्याला हे नामस्मरण करायचं आहे. आणि तुमची स्वतःची एकच माळ असली पाहिजे. तुमच्या घरात चार जण आहे ते पण याच्यावरती जप करतील तर चालणार नाही, कारण तुम्ही जेव्हा जप विधी करता तुमच्यामध्ये ती भावना निर्माण होते, एक व्हायब्रेशन येतं आपल्या बॉडीमध्ये आणि तो मंत्र सिद्ध होत जातो, है ना. मग या माळीने फक्त तुम्ही ज्या गुरूंना मानता, साईबाबा, गजानन महाराज या स्वामी समर्थ, तर यांनी जप करायचा. आता हा जप कधी करायला पाहिजे? तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेवरती, जसं जमेल तसं करा. जेव्हा गुरु मिळेल तेव्हा मिळेल, ते तर आपल्याला देतीलच, पण आपण वाट नाही बघू शकत ना. मग आपलं नामस्मरण बंद नाही करताय तर आपण कंटिन्यू नामस्मरण करायला पाहिजे. आता सेकंड, जसं कमलगठ्ठ्याची माळ आहे, खूप जण म्हणतात की या माळेचा उपयोग कसा करावा. कमळगठ्ठा, लक्ष्मी माता कमळावरती विराजमान आहे पद्मावसन अवस्थेमध्ये, कमळाच्या बियांपासून बनलेली ही माळ असतं, है ना. मग या माळेवरती कोणत्या मंत्राचा जप करायचा? त्या लक्ष्मी मातेचा, फक्त लक्ष्मी मातेचा. तुम्ही कुबेर भगवानांचा सुद्धा करू शकता. तुमची ही माळ वर्षानुवर्ष तुमच्याकडे टिकली पाहिजे. तुम्ही जेव्हा जप सुरू करताना ही माळ काही सहा महिन्याच्या अंदर सिद्ध होते, है ना. खूप जण म्हणतात की मग ताई माळ नाही आहे लक्ष्मीची, मार्केटला जाऊन आणू का, या माझ्याकडे महाराजांची माळ आहे त्याच्यावर करू का? तर नाही, तुम्हाला प्रॉपर लक्ष्मीसाठी एक कमलगठ्ठ्याची माळ घ्यावं लागेल. सकाळ संध्याकाळ तुम्ही जो एक मंत्र वापरत आहे ना तो तुम्हाला आजीवन वापरायचा आहे. नाहीतर मी ही रील्स बघितली, हा व्हिडिओ बघितला, हा मंत्र करते नंतर तो करते असं जमणार नाही. मी लगातार आपल्या सगळ्यांना चॅनलवर सांगते की एकच मंत्र ठेवा, तो मंत्र काही दिवसात सिद्ध होतो. ज्या प्रकारे तुम्ही आराधना करत आहे लक्ष्मीची, स्वामी समर्थ महाराजांची, तुम्ही जसजसं तुमचा जप वाढवता तुमच्यामध्ये ती भावना येते आणि तशाच प्रकारे तुम्ही फील करता. म्हणून कोणताही जप करताना शंकरजीचा रुद्राक्षाच्या माळीवर करा, कुबेर भगवानांचा स्फटिकच्या माळीवरती तुम्ही करू शकता. लक्ष्मी मातेला स्पेशल हीच माळ पाहिजे आणि विकत घेऊन या, मिळते तुम्हाला. आणि महाराज तुमचे जे गुरु असेल तर अशा प्रकारचे गुरूंना माळ असतात. पण तुम्ही जप करत आहे तर बाकीचे घरातले त्याच्यावर करू शकतात का? तर नाही, त्यांनी त्यांची सेपरेट आणावी आणि तुम्ही तुमची माळ. ज्या प्रकारे तुम्ही त्या माळा जुन्या होत जातील त्या तेवढ्या सिद्ध होतील. पण अचानक तुटली, काही झालं, ती विसर्जित करा, दुसरी घेऊन या, है ना. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.